श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 20वा याचे मराठी अनुवाद बघणार आहोत. ग्रंथकाराने श्री गणेशाला वंदन करून कथन केले आहे की मी तुमच्या श्री स्वामी समर्थ चरित्राचे कथन करण्याचा छंद जोपासला आहे, पण मला हजारो जरी हात असते तरीही आपल्या संपूर्ण गुणांचे वर्णन, तुमच्या अनेक लीलांचे वर्णन माझ्यासारखा मतिमंद काय ते करणार. तरीही श्री स्वामी कृपेने आजपर्यंत 19 अध्याय पूर्ण झाले आणि श्रोत्यांसाठी हा 20वा अध्याय कथन करणार आहे. ग्रंथकार पुढे म्हणतात, या अध्यायाच्या श्रवणाने आणि कथन केल्याने मनुष्याचे सर्व दोष दहन होतात. श्रवण करणारा आणि कथन करणारा दोघेही पावन होतात. अक्कलकोटात वास करून श्री स्वामींनी लोकांना अनेक लीला दाखवल्या, अनेक पाप्यांना योग्य मार्गदर्शन करून त्यांचा उद्धार केला. असे हे श्री स्वामींचे अद्भुत चरित्र आहे. एके दिवशी एक सद्गृहस्थ मनात श्री स्वामींची दर्शन इच्छा घेऊन अक्कलकोटला येतात. श्री स्वामी जवळ येऊन त्यांनी श्रींचे स्तुतिगान गायले आणि श्री स्वामींच्या चरणावर मस्तक ठेविले. तेव्हा श्री स्वामी त्यांना म्हणाले, मुक्त हस्ते फकीरांना अन्नदान कर, तुझ्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. त्या गृहस्थाने नाना तऱ्हेचे पक्वान बनवले आणि श्री स्वामींची आज्ञा शिर सावंद्य मानून 5 फकीरांना जेवू घातले. ते फकीर जेवून उठले आणि ताटात काही अन्न शेष राहिले. तेव्हा श्री स्वामींनी या गृहस्थास ते शेष अन्न ग्रहण करण्याची आज्ञा केली. पण ते गृहस्थ श्रेष्ठ ब्राह्मण असल्याने मनात संशय आला, जर हे यवनांचे उष्टे अन्न ग्रहण केले तर माझ्या इतर माणसांना हे कळले तर स्वजनात माझी निंदा नालस्ती होईल, असे विचार करून गृहस्थांच्या मनात येताच श्री स्वामी त्या गृहस्थाला म्हणाले, तुझ्या मनात किंतु आला, चल चालता हो इथून. असे बोलून एकूण तो गृहस्थ खाली मान घालून निघून जातात. तेव्हा कोणी एक भ्रमिष्ट गृहस्थ श्री स्वामींच्या समोर येऊन उभा राहते. काही काम नसल्यामुळे आणि दारिद्र्यामुळे ग्रासल्यामुळे भ्रमिष्ट होऊन रात्रंदिवस इतरत्र तो भटकत राहतो. तेव्हा श्री स्वामी त्या भ्रमिष्ट गृहस्थास आज्ञा करतात, हे शेष अन्न ग्रहण कर, तुझे सर्व मनोरथ पूर्ण होतील, धन प्राप्ती होईल. मनात कोणतीही शंका न धरता त्या गृहस्थाने हे अन्न ग्रहण केले. तेव्हा श्री स्वामी त्याला म्हणाले, तू त्वरित मुंबईला जा, तुला धन प्राप्ती होईल. तेव्हा तो मुंबईस आला आणि द्रव्य मिळेल म्हणून भटकू लागला. पहाटे भटकत भटकत तो एका घरापाशी येऊन उभा राहतो. तेव्हा एक वृद्ध बाई घाईघाईने दार उघडून बाहेर येते आणि त्या गृहस्थाला आसनावर बसवून भोजन करवते. भोजन झाल्यानंतर त्या वृद्ध बाईने त्या गृहस्थाला 10,000 रुपये दक्षिणा दिली. द्रव्य लाभ पाहून तो भ्रमिष्ट गृहस्थ शुद्धीवर येतो. त्या गृहस्थाला श्री स्वामी वचनांची प्रचिती होते व तो वारंवार श्री स्वामींच्या स्तुतीचे गायन करू लागतो. अशा श्री स्वामी लीला माझ्यासारखं पामर कसा काय कथन करू शकेल? या श्री स्वामींच्या लीला भांडारातून काही रत्ने गोळा करून तुम्हाला कथन करीत आहे. ही स्तुती सुमने श्रोत्यांनी प्रेम भावनेने श्रवण करावी असे प्रतिपादन करून या विसाव्याध्यायाची समाप्ती ग्रंथकार इथे करतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. लवकरच भेटू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या घरातल्यांची काळजी घ्या. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.